मेथीची भाजी टाकून परतून घेऊया. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट, तुरीची डाळ आणि थोडेसे तांदूळ, आपण तांदळाची कणिक म्हणतोय ना, ती कणिक, थोडीशी कोथिंबीर, पाणी टाकायचं. आमच्याकडे भोगीची मिक्स भाजी कशी बनवतात ते आज मी तुम्हाला दाखवते. भोगी कशा पद्धतीने साजरी करतो. जिरं मोहरी टाकले, त्यानंतर हिंग, कांदा, मी मागच्या वेळेला व्हिडिओ केलेला लाल पावट्याची भांडी भेटलेली, त्यामधूनच ही कढई आहे. तर टोमॅटो टाकून घ्यायचे, हळद टाकून घ्यायची, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं तिखट. आता यामध्ये बादशाह स्पेशल गरम मसाला थोडा टाकते, थोडीशी कोथिंबीर आणि वरणा आणि वाटाणा मिक्स आहे, वरणा आणि वाटाणा. आणि आता बटाटा आणि वांग परतून घ्यायचं. याच्यामध्ये मी जास्त नाही काय टाकत, फक्त तेजपत्ता एक टाकणार आहे आणि कांदा आणि मिरची. कांदा थोडा भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर थोडं आलं आणि लसूण ठेचून टाकले, टोमॅटो, मीठ चवीपुरतं. हा महालक्ष्मी बिर्याणी पुलाव मसाला कोल्हापुरी, हाच मी फक्त टाकते, दुसरा कुठला मसाला टाकत नाही. याने चव अप्रतिम येते, भारी. आता याच्यामध्ये वाटाणे, बटाटा आणि थोडं गाजर. मी जास्त भाज्या टाकणार नाही, जेवढ्या घरात आहेत तेवढंच टाकणार आहे.
थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा. आपल्या घरात जो आहे आपल्याकडे तो टाकायचा. मी इथं थोडा बासमती तुकडा घेतलाय. रोज खायला बनवायचा असेल तर मी घरातले तांदूळ घालते घरचे. आज भोगी आहे त्यामुळे मी दुकानातून आणलेत. आता इथे अंदाजे पाणी टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर. बाजरीची भाकरी बनवतात इकडं, पण आमच्या इकडं असं नाही की बाजरीची बनवायची, आम्ही तांदळाचीच बनवतो. इथं मी मिक्स घेतली आहे.
काय आहे रूम आहे? तू कुठे ते कोरडा आठवड्याच्या बाजूला गावात गेलाय. ठीक आहे, ठीक आहे. आणि काय चाललंय अजून? तुझ्या वेबसाईटवरती बघ जरा जरा बघ जरा तेवढ्या भागात तेवढ्या.
आमच्या इकडे भाकरी अशा खातात,
आहे रूम आहे. मसाला पण
संध्याकाळी करतात, पण मी म्हटलं सकाळीच करूया. हां हां मुलगा शाळेला गेले त्यामुळे नंतर मग तो आला की काहीच करायला ते. वास असा घमघमाट सुटलाय. असं बोलाय. भोगीच्या भाकरी काकींच्या इथे वरती आजूबाजूला देऊन येऊया. तीन प्रकारच्या मी तिळकुट केलेत. हे आहे शेंगदाण्याचं, हे आहे खोबऱ्याचं आणि हे काळ्या तिळाचं आहे. मिक्स भाजी घातली थोडी थोडी, मेथी, व्हेज पुलाव थोडा थोडा टाक घालायचा.
आता याच्यामध्ये उसाचे एक एक गरे घातलेत आणि हरभऱ्याचे एक एक गट. त्यानंतर वाटाण्याची शेंग आणि कांद्याची पात. भातावर थोडं थोडं दही घालायचं आहे, कारण आपण निवेदाला दही भाताचा निवेद करत असतो. गाजर, गाजर, सगळ्यात महत्त्वाचं तिळगुळ. तिळगुळ घ्या. तुम्हा सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर हळदी कुंकू भाकरीला लावायचं आहे. चला तर मग आता भोगीची तयारी झालेली आहे. शेजारच्या काकूंना ते भाकरी देऊन येऊया.